या परीक्षेत राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामधून विज्ञान, कला, वाणिज्य व व्यवसाय अभ्यासक्रम तसेच I T I या शाखांसाठी एकूण चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी प्रत्यक्ष चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि त्यापैकी तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व उत्तीर्णतेची टक्केवारी एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी आहे. खाजगी विद्यार्थी म्हणून नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या छत्तीस हजार एकशे तेहतीस एवढी होती. त्यापैकी पस्तीस हजार सहाशे सत्त्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी एकोणतीस हजार आठशे ब्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या खाजगी विद्यार्थ्यांची म्हणजे सतरा नंबरला आपण एक्सटर्नल विद्यार्थी म्हणतो, त्यांच्या उत्तीर्णाची टक्केवारी त्र्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून सर्व शाखांमधून एकूण बेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रिपीटर म्हणजे पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी बेचाळीस हजार चोवीस विद्यार्थी प्रत्यक्ष प्रविष्ट परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी पंधरा हजार आठशे तेवीस पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी उत्तीर्ण झाले व त्यांची एकूण उत्तीर्ण टक्केवारी सदतीस पॉईंट पासष्ट टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून.